हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे अगदी पाच ते सात मिनिटांमध्ये बनणारी झटपट अंडा भुर्जी कशी बनवायची ते. तर इथं अंडा भुर्जी बनवण्यासाठी मी जास्त काही साहित्य वापरणार नाही, अगदी अगदी कमी आणि आपल्या घरगुती साहित्यापासून झटपट अशी अंडा भुर्जी कशी बनवायची ते दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. तर अंडा भुर्जी बनवण्यासाठी पहिल्यांदा तर इथं मी तीन अंडे घेतलेत. तुम्हाला जितक्या अंड्याची बनवायची आहे त्या पद्धतीने तुम्ही अंडे घेऊ शकता. इथं मी तीन अंडे घेतलेत. आता पहिल्यांदा काय करणार आहे, मी हे अंडे एका बाउलमध्ये फोडून घेणार आहे. बघा, तुम्हाला हवं असल्यास तुम्ही भुर्जी बनवायच्या टायमिंगला तेव्हासुद्धा हे अंडे फोडून घेऊ शकता, पण इथे मी पहिल्यांदा अंडे फोडून घेतेय. तर त्यासोबतच बघा, इथं मी भुर्जी बनवण्यासाठी दोन मोठ्या आकाराचे कांदे छान बारीक असे कट करून घेतलेत आणि त्यासोबत एक टोमॅटो देखील कट करून घेतलाय. टोमॅटो हा पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला किंवा नाही घातला तरीही चालेल, पण इथं मी यूज करतेय. तर बघा, भुर्जी बनवण्यासाठी पहिल्यांदा गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवली. कढई छान अशी गरम झाली की यामध्ये मी मोठ्या पळीने बघा एक पळी तेल टाकून घेतलंय. तेल छान गरम झालं की यामध्ये पहिल्यांदा कांदा फ्राय करून घेणार आहे. इथं कुठलाही जिरे वगैरे यूज करायची गरज नाही, डायरेक्ट कांदा घालतीये मी. आणि कांदा आपल्याला छान असा हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे बघा. तर भुर्जी बनवताना बघा दुसरं काही नाही, कांदा व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आणि टोमॅटो व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा. कांदा टोमॅटो जर आपला व्यवस्थित फ्राय झाला तर आपली भुर्जी अप्रतिम अशी होते बघा. तर कांदा फ्राय करताना तीन ते चार मिनिट जाऊ शकतात, पण त्यासाठी थोडे पेशन्स ठेवावे लागतात, कारण कांदा हा व्यवस्थितच फ्राय झाला पाहिजे. तर बघा, इथं आपला कांदा छान असा हलकासा सोनेरी रंग आलाय, मस्त कांदा फ्राय झालाय बघा. त्यानंतर यामध्ये मी कट केलेला टोमॅटो टाकून घेतेय बघा. आता आपल्याला कांदा आणि टोमॅटो लवकर फ्राय व्हावा यासाठी मी यामध्ये मीठ टाकून घेतेय. मीठ टाकल्यामुळं काय होतं, कांदा आणि टोमॅटो लवकर फ्राय होतो बघा. आता मी हा कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित असा फ्राय करून घेणार आहे. मीठ टाकून घेतल्यानंतर आपल्याला एक ते दोन मिनिटासाठी हा कांदा आणि टोमॅटो छान फ्राय करून घ्यायचा आहे. इथं बघू शकता तुम्ही आपला कांदा टोमॅटो किती व्यवस्थित असा फ्राय झालेला आहे, मस्त हलकासा सोनेरी रंग आलेला आहे. आता यामध्ये मी मसाले टाकून घेणार आहे. तर त्यासाठी इथं मी दोन चमचे कांदा लसूण मसाला घातला आहे आणि त्यासोबत मी दोन चमचे आपले घरगुती जी लाल तिखट असतं ते दोन चमचे लाल तिखट घातलंय. आणि इथं मी अंदाजे एक चमचा इतका मी चिकन मसाला देखील घालतीये बघा. त्यामुळं काय होतं, आपला जी अंडा भुर्जी आहे त्याला खरंच खूप सुंदर टेस्ट येते. तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही चिकन मसाला नाही घातला तरीही चालेल. तुम्ही अगदी लाल तिखट टाकून देखील ही भुर्जी बनवली तरीसुद्धा खरंच खूप सुंदर लागते. तर आता हे सगळे मी मसाले व्यवस्थित मिक्स करून घेतेय. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही यामध्ये अर्धा चमचा हळद देखील घालू शकता, पण मला भुर्जीमध्ये हळद आवडत नाही त्यामुळे इथं मी घातलेली नाही.
आता हे मसाले व्यवस्थित मिक्स व्हावे यासाठी बघा अगदी एक चमचा इतकं मी पाणी टाकले. पाणी टाकून याला व्यवस्थित असं मिक्स करून घेते. कधीही मसाले घातल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा किंवा एक चमचा इतकं तरी पाणी घालायचं, त्यामुळं काय होतं आपले मसाले करपत नाहीत बघा. आता पाणी टाकून मी छान असं मिक्स करून घेतलं. मस्त मसाल्याला तेल सुटलं की यामध्ये बघा आपण जे फोडून घेतलेले अंडे होते ते अंडे मी यामध्ये घातलेत. अंडे यामध्ये घालून याला छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि याला बघा कंटिन्युअसली दोन ते तीन मिनिटासाठी छान असं कंटिन्युअसली हलवत राहायचं. त्यामुळं काय होतं आपलं जे अंड्यातलं जो जे मॉइश्चर असतं बघा ओलसरपणा तो निघून जातो, त्यासाठी कंटिन्युअसली हलवत राहायचं. तर बघा मी उलथन्याने असं छान असं हलवून घेते बघा. तर तुम्ही बघू शकताय अगदी एक ते दोन मिनिटामध्ये यातलं जे पाणी आहे म्हणजे जो ओलसरपणा आहे तो निघून जात आलाय बघा. आणि आपली भुर्जी जी आहे ती मस्त ड्राय होत आली आहे बघा. तर तुम्ही बघू शकता अगदी दोन ते तीन मिनिटामध्ये आपली अंडा भुर्जी तयार झालेली आहे आणि किती मस्त मोकळी सुटसुटीत झाली आहे बघा. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा ही अंडा भुर्जी घरी एकदा नक्की ट्राय करून बघा. तर बघा आता यामध्ये मी टाकून घेणार आहे भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर. कोथिंबीर घातल्यामुळं आपली अंडा भुर्जी दिसायला तर सुंदर दिसते पण चवसुद्धा अप्रतिम अशी लागते बघा. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा घरच्या घरी मस्त अशी झटपट अंडा भुर्जी बनवू शकता. ही अंडा भुर्जी बनवायला अगदी सोपी आहे आणि चवीला खरंच खूप सुंदर लागते. अगदी नवीन जरी बनवत असाल तरी सुद्धा झटपट तयार होते बघा आणि परफेक्ट तयार होते, अजिबात टेस्ट बिघडत नाही. तर ही अंडा भुर्जी तुम्ही पावासोबत खाऊ शकता किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकता. खायला खरंच खूप सुंदर लागते. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा ही अंडा भुर्जीची रेसिपी घरी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून घ्या.